कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील लोटे येथील आध्यात्मिक वारकरी गुरुकुलाचे प्रमुख भगवान कोकरे यांच्यावर दाखल झालेल्या दुहेरी पोक्सो गुन्ह्यामुळे कोकणासह राज्यभरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणातील विविध पैलू आता समोर येत असून भगवान कोकरे महाराजांचे प्रताप उघड होत असल्याचं बोललं जात आहे. या पार्श्वभूमीवर भगवान कोकरे यांच्या पत्नी जयश्री कोकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे. महाराजांवर दाखल झालेले आरोप पूर्णपणे खोटे असून हे एक सुनियोजित षडयंत्र असल्याचं त्यांनी म्हटलंय. न्यायव्यवस्थेवर आपला पूर्ण विश्वास आहे, मात्र काही राजकीय व्यक्ती आणि आमचेच काही नातेवाईक गुरुकुलाची गोशाळा आणि आध्यात्मिक केंद्र बंद पाडण्याचा प्रयत्न करत आहेत असं त्यांनी म्हटलं आहे. या व्यक्तींना योग्य वेळी प्रत्युत्तर दिले जाईल असा इशारा देखील जयश्री कोकरे यांनी दिला. या प्रकरणाच्या तळाशी जाऊन सत्य बाहेर येईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. हे प्रकरण आता गंभीर वळणावर आले असून पुढील तपासात काय समोर येतं याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.
आज हे प्रकरण घडल्यानंतर इथे आम्हाला काही लोकांनी खेड पोलीस स्टेशनवर मोर्चा काढला. तेही उद्या इथे मोर्चा काढून येऊ शकतात आणि आमच्या इथल्या गोशाळेतल्या कर्मचारी किंवा इथले व्यवस्थापन आहेत लोक, यांना त्यांच्यापासून धोका आहे असं मला वाटतं. तर पोलिसांनी आम्हाला संरक्षण द्यावं. जो काय आरोप आहे महाराजांवर त्याचे न्यायाधीश त्याचा न्याय करतीलच आणि महाराज ह्याच्यावर आल्यानंतर, जामिनावर आल्यानंतर त्याचा काही ना काहीतरी त्याचा हे निघेल. परंतु सध्या कुणी ह्या आम्हाला त्रास देऊ नये अशी मी आशा बाळगतो.
ती मुलगी आली होती, ती म्हणते की मी 18 तारखेला हा जो गुन्हा दाखल झालेला आहे तो तिचं ऍडमिशनच 23 तारखेला झालेलं आहे, तर 18 तारखेला गुन्हा कसा दाखल कसा होईल? तिचं ऍडमिशनच आपल्याकडे 23 तारखेला झालेलं आहे आणि 7 तारखेला ती इथून गेलेली आहे आणि ती म्हणते माझ्यावर गुन्हा जो झालेला आहे तो 18 तारखेला झालेला आहे. 18 तारखेला ती आपल्याकडे नव्हतीच तर तिच्यावर तो गुन्हा दाखल होऊ शकत नाही ना. जे राजकीय जे आहेत ते काय जे आहेत त्या लोकांना जे मदत करतायत आणि त्यात आमच्यातलेच जे विरोधक आहेत शैलेश आंबरे, निलेश पवार, तांबिटकर वगैरे, आंबेडे वगैरे, ते त्यांना सगळ्यांना सपोर्ट करतात. कारण आमच्या गोशाळेतले हे कुणालाच काही माहीत नव्हतं, ते पूर्णपणे माहिती आमच्या विरोधकांपर्यंत हे सगळे पोहोचवत आहेत. कारण आमच्या यातली आतली माहिती, मुलांची माहिती, मुलांच्या पालकांची माहिती आम्ही कुणालाही सांगत नाही. पण हे जेव्हा आपल्या इथं होते तेव्हा त्यांना ती माहिती होती, पण ते आता आमच्या विरोधक झालेले आहेत. ते कोकरे महाराजांच्या विरोधात, कारण कोकरे महाराज एवढे मोठे एकटा कसा चालवतो, एकटा कसा हँडल करतो मी तेच बघतो. कारण त्यांचं एवढं मोठं साम्राज्य आहे, ते कधी उद्ध्वस्त करायची, गोशाळा कशी पाडायची, हे सगळ्या लोकांच्या इथल्या लोकांच्या सपोर्ट करून त्यांनी ते केलेलं आहे. त्यांचे आहे, पण ते कोकरे महाराज सुटले, ह्याच्यावर जामिनावर सुटतील तर तेव्हा ते स्वतः ते सांगतील की यांच्यावर राजकीय कुणाचा हात आहे. आणि जे आमच्याकडे आता ज्यांनी ज्यांनी येऊन लोक आम्हाला मदत केली आहे, ते राजकीय पुढारी आहे, त्यांनी पण आम्हाला अशीच मदत करत राहावी. त्यांनी काही गैरसमज करून घेऊ नये आमच्याबद्दल की आमच्या ह्याच्यात काही आमचं हे होऊ शकतं म्हणून.
आम्हाला असं सहकार्य सरकारने पण करत राहावं, सरकारने पण ह्याच्यात आम्हाला मदत करावी की आमचा ह्याच्यात काही दोष नाही आणि त्या गायींचाही काही दोष नाही, कारण ह्या 1100 गायी मी काही सांभाळू शकत नाही एकटी एकटी, तर मी पूर्णपणे एकटी पडलेली आहे याच्यात. मी आज सांगते जे कोकरे महाराजांविरुद्ध जे आज सर काही लोकांनी जे काही आरोप केलेले आहेत ते पूर्णपणे खोटे आहेत. जे लोकांनी जे खोटे आरोप केलेले आहेत ते दोन्ही केसेस खोटे आहेत, त्यात काही तथ्य नाहीये. कोकरे महाराज पूर्णपणे निर्दोष आहेत, ते आम्ही लोकांपुढे आणूच. पण आता जे लोकांच्या मनात जे अफवा आहेत ते लोकांनी अजिबात त्याच्यावर कुठलाही विश्वास ठेवू नये. कोकरे महाराजांना पूर्णपणे सपोर्ट करावा, कारण जे काही आता कोर्टाने वगैरे काही सांगितलेले आहे ते पूर्णपणे खोटं ठरलेलं आहे, त्यामुळे त्याच्यावर कुणाही विश्वास ठेवू नये. आपण जसे गोशाळेला मदत करत आहात तशी मदत करत राहावी, कारण आता मी एकटी काहीच करू शकत नाही. कारण मी जे काही चालवत होते ते कोकरे महाराज चालवत होते, मला त्यातलं काहीच माहीत नव्हतं, ते स्वतः हे सगळे बघत होते आणि ते नसल्यामुळे मी इथं काहीच त्यांच्याशिवाय काही करू शकत नाही, त्यांच्या सपोर्टशिवाय काही करू शकत नाही. लोकांनी पूर्णपणे सपोर्ट करायचं बंद केलेलं आहे, त्यामुळे लोकांनी गोशाळेला मदत करावी व कोकरे महाराजांना सपोर्ट करावा.